कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष आर पी I Athawale गटाचे प्रल्हाद जाधव यांच्या नावाचा गैरवापर करून त्यांच्या अध्यक्षतेखाली युवक आघाडी, महिला आघाडी अशा विविध पदांच्या नियुक्त्या पक्षातील प्रमुखांना विश्वासात न घेता पूर्वीचे पदाधिकारी भरत सोनवणे, संतोष जाधव, संग्राम मोरे, रवी गायकवाड, सुभाष अंबोरे, विकास गायकवाड आणि संग्राम मोरे यांनी केल्या होत्या. त्या सर्व रद्दबातल ठरवीत काल पक्षाचे अधिकृत युवक आघाडी सचिव महाराष्ट्र राज्य विजय मोरे यांनी नवनियुक्त युवा जिल्हाध्यक्ष जय जाधव, कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव यांच्या नेतृत्वात येत्या काही दिवसात युवा मेळावा घेऊन जाहीर करावेत असे मत विजय मोरे, युवक आघाडी सरचिटणीस यांनी आर पी I Athawale गट पक्षाच्या वतीने पत्रकार परिषदेत मांडले. दरम्यान लोकसभा विधानसभा निवडणुकीत महायुतीतील प्रमुख पक्ष शिवसेना आणि भाजप यांच्या जास्तीत जास्त उमेदवार निवडून देण्याचे आर पी I Athawale गट पक्षाने मोलाचे सहकार्य केले आहे. यात युवकांचा सहभाग जास्त राहिला आहे. मात्र पक्षातील पदाधिकारी यांचा फक्त निवडणुकीपुरता वापर होतो. आगामी महापालिका निवडणुकीत योग्य न्याय मिळाला नाही तर पक्षप्रमुख रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली योग्य तो विचार केला जाईल, असा सूचक इशाराही युवक आघाडी सरचिटणीस विजय मोरे हे द्यायला विसरले नाहीत. Report Dombivli fast.
Republican Party of India आज भाजप आणि महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाला कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, पुणे महानगरपालिका या मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुका येत्या काही अवधीमध्ये होण्याची शक्यता आहे. न्यायालयाच्या निर्णयावरती ते अवलंबून आहे कधी होईल. परंतु रिपब्लिकन पक्षाची मागणी या सगळ्या मतदारसंघामध्ये, या सर्व महानगरपालिकांमध्ये भाजपसोबत असणाऱ्या युतीसोबत राहायचं असं आठवले साहेबांचं मत आहे आणि त्यामुळं भाजपने रिपब्लिकन पक्षाला विश्वासात घेऊन रिपब्लिकन पक्षाला ज्या जागा पाहिजेल आहेत त्या जागा रिपब्लिकन पक्षाला सोडाव्यात आणि त्या ठिकाणी युवक आघाडीचा सरचिटणीस म्हणून सातत्याने माझी मागणी अशी आहे की या सोडलेल्या जागांमध्ये युवक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी सामावून घेण्यात यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून केंद्रात काम करत आहेत आणि त्यामुळं या भागामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना असं वाटत आहे की या भाजप महायुतीची ज्या प्रकारची आता एक लाट चालू आहे सत्तेमध्ये, कुठल्याही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आपण बघतोय की निवडणुकीमध्ये जिंकू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती आज महाराष्ट्रात अनेक लोकांची निर्माण झालेली आहे. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला येत्या भविष्यकाळामध्ये नगरसेवक आणि तत्सम जी काही पदं असतील ती मोठ्या प्रमाणात मिळतील आणि महानगरपालिकेमध्ये आमचे उमेदवार उभे राहणार आहेत. जर समजा यदा कदाचित भाजपबरोबर युती होऊ शकली नाही तरी देखील रिपब्लिकन पक्ष हा निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतरण्यासाठी सक्षम असणारा पक्ष म्हणून आपल्याला आपल्याला दिसून येईल.
पण आतापर्यंत एक राजकारण पाहिलेलं आहे की महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, शिवसेना असेल किंवा भाजपा असेल, त्यांनी फक्त Republican Party of India Athawale गटाचा फक्त फायदा घेतलेला आहे. मात्र तोंडाला पानं पुसलेले आहेत कार्यकर्त्यांच्या म्हणा किंवा पदाधिकाऱ्यांच्या म्हणा. आश्वासन फक्त निवडणुकीपुरता वापर होतो पक्षातल्या कार्यकर्त्यांचा.
निवडणुकीपुरतं कसं आहे की आता मागच्या इतिहास पाहिला तर तसा इतिहास आहे, परंतु आठवले साहेबांना विश्वास आहे यावेळेला की ह्या महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये भाजप किंवा शिवसेना शिंदे गट जो आहे तो अशा प्रकारची चूक करणार नाही. कारण रिपब्लिकन पक्षाचा जर एक मोठा घटक म्हणजे आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका जर आपण पाहिजे, मी आत्ता थोड्या वेळापूर्वी बोललो की या मतदारसंघामध्ये आंबेडकरी जनतेची मतं एवढी आहेत, ती जर कधी एकत्र आली तर लोकसभेचा खासदार देखील इथून निवडून जाऊ शकतो. फक्त आता आमच्या चळवळीचं त्याकडे लक्ष नसल्यामुळे तो मतदारसंघामध्ये उमेदवार उभा राहत नाही आहे. तर आम्ही जर ठरवलं तर एक खासदार देखील निवडून जाऊ शकतो. त्यामुळे त्यांना माहिती आहे की कल्याण डोंबिवलीसारख्या या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला सोबत घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि प्रल्हाद जाधव वगैरे या सगळ्यांची ताकद तेवढी मोठी या जिल्ह्यामध्ये असलेली आपल्याला दिसून येते. जय भीम.